नमस्कार मित्रांनो, आपल्या शरीराच्या अगदी मध्यभागी एक असा बिंदू आहे जो केवळ आपल्या जन्माचे पहिले निशाण नाही, तर आपल्या ऊर्जेचा पहिला दरवाजा आहे. मातेच्या गर्भातील पहिले पोषण, पहिला स्पर्श आणि पहिली धडधड याच स्थानापासून आरंभाली होती. प्राचीन शास्त्रे सांगतात की नाभी हे केवळ एक शारीरिक चिन्ह नसून ते आत्मा शरीरात प्रवेश करण्याचे आणि बाहेर पडण्याचे लाईफ पोर्टल आहे. काय तुम्हाला माहीत आहे की ज्याला आधुनिक विज्ञान दुसरा मेंदू म्हणते, त्या नाभीमध्ये शरीरातील ७२,००० नाड्यांचे रहस्य दडलेले आहे? जर हे केंद्र विस्कळीत झाले तर थकवा, भीती आणि अस्वस्थता घर करते. पण जर हे केंद्र जागृत झाले तर तुम्ही तुमच्या नशिबाचे निर्माते बनू शकता. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत की नाभीतील ही सुप्त ऊर्जा जागृत करून आपण आरोग्य आणि मनःशांती कशी मिळवू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात लपली आहे तुमच्या संपूर्ण जीवनाची गुरुकिल्ली.
आज आपण शरीराच्या एका अशा बिंदूवर लक्ष केंद्रित करणार आहोत जो आपल्या जन्माचा पहिला पुरावा आहे आणि आपल्या ऊर्जेचा उगमस्थानही आहे.
आपली नाभी.
अगदी. ज्या नाभीने आपल्याला आयुष्य जोडून ठेवलं होतं, तीच आपल्याला म्हणजे विश्वाशी जोडू शकते. आपल्या हाती असलेल्या स्रोतांनुसार नाभी केवळ एक शारीरिक चिन्ह नाही, तर ते आपल्या जीवनशक्तीचं केंद्र आहे, आपल्या आत दडलेला एक सूर्य.
बरोबर. आणि आजच्या या सखोल चर्चेत आपण याच विषयाचा तळ गाठणार आहोत. नाभीमागील जे प्राचीन भारतीय ज्ञान आहे आणि जे आधुनिक न्यूरोसायन्स आहे.
त्यांच्यातला संबंध शोधणार आहोत.
हो, नाभीला दुसरा मेंदू का म्हटलं जातं, तिचे आपल्या भावनिक आणि शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सुप्त शक्तीला पुन्हा कसं जागृत करता येईल, हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया.
स्रोतांमध्ये एक खूप छान निरीक्षण मांडलंय. जेव्हा आपल्याला खूप भीती वाटते किंवा खूप उत्साह वाटतो.
हो, तेव्हा पोटात एक विचित्र खळबळ जाणवते. एक गट फिलिंग म्हणतात तसं.
बरोबर.
खरं तर हा संकेत असतो की आपली नाभी आपल्याशी संवाद साधत आहे, पण आपण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. हे असं का होतं?
इथेच तर खरी गंमत आहे. ज्याला आपण गट फिलिंग म्हणतो, त्याला विज्ञान एंटेरिक नर्व्हस सिस्टम असं म्हणतं.
एंटेरिक?
हो, म्हणजे आपल्या पोटातील एक स्वतंत्र मज्जासंस्था. आणि ही काही साधीसुधी प्रणाली नाहीये. यात तब्बल 200 दशलक्ष न्यूरॉन्स आहेत.
एक मिनिट थांबा. 200 दशलक्ष म्हणजे आपल्या पाठीचा कण्यामध्ये जेवढे न्यूरॉन्स आहेत त्यापेक्षाही जास्त.
हो, त्यापेक्षाही जास्त.
अरे वा, हे अविश्वसनीय आहे. म्हणूनच याला दुसरा मेंदू म्हणतात का?
अगदी बरोबर. हा दुसरा मेंदू आपल्या डोक्यातील मेंदूच्या मदतीशिवाय स्वतंत्रपणे विचार करतो, शिकतो आणि आठवणी साठवतो. तो आपल्या प्रत्येक भावना आणि निर्णय अनुभवतो.
अच्छा.
म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो की माझं मन नाही मानत, तेव्हा खरं तर आपलं पोट बोलत असतं.
आणि प्राचीन Ayurveda त याच केंद्राला मणिपूर चक्र असं म्हटलं गेलं आहे.
मणिपूर चक्र, जिथे अग्निदेव वास करतात.
अगदी. जेव्हा हे चक्र संतुलित असतं तेव्हा आत्मविश्वास, धैर्य आणि निश्चय वाढतो. पण जेव्हा ते असंतुलित होतं तेव्हा चिंता आणि संभ्रम वाढतो.
म्हणजे ज्या गोष्टीला आपण केवळ एक भावनिक अनुभव म्हणून ओळखतो, तिच्यामागे एवढं मोठं न्यूरोसायन्स आहे. आपल्या स्रोतांमधली एक उपमा मला खूपच आवडली.
धरणाची?
हो, त्यात म्हटलंय की जसं धरण पाणी साठवून वीज निर्माण करतं, त्याचप्रमाणे नाभी जीवनशक्ती म्हणजे प्राण साठवते, होऊन शरीराला आतून ऊर्जा देते.
हो, प्राण साठवून
याचा अर्थ जेव्हा आपण थकलेले किंवा भावनिकदृष्ट्या अस्थिर असतो, तेव्हा आपल्या या वैयक्तिक धरणात काहीतरी गळती लागलेली असते का?
खूप सुंदर पद्धतीने तुम्ही ते मांडलं. अगदी तसंच आहे. जेव्हा हे केंद्र कमकुवत होतं तेव्हा ती ऊर्जा विखुरली जाते. मग थकवा, बेचैनी,
भावनिक अस्थिरता.
हो, हे सगळं जाणवतं. आणि याला फक्त शारीरिकच नाही तर एक आध्यात्मिक बाजूही आहे. एका प्राचीन ग्रंथात नाभीला life entry and exit portal असं म्हटलंय.
Life entry and exit portal म्हणजे जीवनाचा प्रवेशद्वार आणि बाहेर जाण्याचा मार्ग?
हो, अशी धारणा आहे की गर्भधारणेनंतर आत्मा याच बिंदूतून शरीरात प्रवेश करतो आणि मृत्यूनंतर याच मार्गाने ऊर्जा बाहेर पडते.
हे खूपच खोल आहे. म्हणजे हे केवळ ऊर्जेचं केंद्र नाही, तर अस्तित्व आणि चेतनेचं प्रवेशद्वार आहे. मग या केंद्राचं संतुलन इतकं महत्वाचं का मानलं जातं?
कारण जेव्हा हे केंद्र संतुलित असतं तेव्हा व्यक्तीमध्ये संतोष आणि धैर्य वाढतं, त्याला आतून सुरक्षित वाटतं. पण जेव्हा ते असंतुलित होतं तेव्हा अतृप्ती, भय आणि अनिश्चिततेची भावना वाढते.
म्हणजे आयुष्याचा ताबा हातात नसल्यासारखं वाटतं.
बरोबर. सतत असं वाटतं की गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत.
Ayurveda तर याला 72,000 नाड्यांचं मिलन केंद्र म्हणतो. हा आकडा ऐकायला खूप मोठा आणि कदाचित काहीसा प्रतिकात्मक वाटतो. याला आपण आधुनिक भाषेत कसं समजू शकतो? एक मास्टर कंट्रोल रूम.
हो, तुम्ही त्याला सेंट्रल जंक्शन नक्कीच म्हणू शकता. ह्या 72,000 नाड्या म्हणजे शरीरातील सूक्ष्म ऊर्जा वाहिन्या आहेत आणि ह्या सगळ्यांचं मूळ नाभीमध्ये आहे.
अच्छा.
याच कारणामुळे आपल्या पूर्वजांनी एका साध्या प्रथेला इतकं महत्त्व दिलं होतं. तुम्हाला आठवत असेल, लहान मुलांना स्नान झाल्यावर नाभीवर तूप किंवा तेल लावण्याची जुनी प्रथा होती.
हो, आजही काही घरांमध्ये करतात.
हो, तर ही केवळ एक परंपरा नाहीये, तर ऊर्जा संरक्षणाची एक अत्यंत प्रभावी वैज्ञानिक प्रक्रिया होती, असं आपल्या स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
आणि यामागे नक्की काय विज्ञान आहे? कारण आजच्या काळात याकडे फक्त एक जुनी अंधश्रद्धा म्हणून पाहिलं जाऊ शकतं की नाही?
यात खूप खोल विज्ञान दडलं आहे. नाभीच्या सभोवतालचा भाग वेगस नर्वशी जोडलेला आहे.
Vagus nerve.
हो, या वेगस नर्वला तुम्ही पोटाचा आणि मेंदूचा थेट हॉटलाईन समजू शकता. ही एक अत्यंत महत्वाची नस आहे जी थेट मेंदूला पोटाशी जोडते आणि आपल्या शरीरातील जवळपास 80% अवयवांना नियंत्रित करते.
म्हणजे ही एक प्रकारची मास्टर केबल आहे.
अगदी. आणि जेव्हा आपण नाभीला स्पर्श करतो, तिथे तेल लावतो किंवा हलकी उष्णता देतो, तेव्हा आपण त्या हॉटलाईनवर मेंदूला एक शांततेचा संदेश पाठवत असतो की सर्व सुरक्षित आहे. आणि हा संकेत मिळताच शरीरातील तणाव निर्माण करणारा कॉर्टिझॉल हॉर्मोन कमी होतो आणि आनंदाशी संबंधित सेरोटोनिन वाढतो.
अरे वा! म्हणजे आपल्या पूर्वजांनी दिलेला हा साधा सोपा उपाय म्हणजे आपल्या शरीराच्या स्ट्रेस रिलीफ बटनला थेट दाबण्यासारखा आहे.
बरोबर.
कोणतंही औषध नाही, कोणतीही थेरपी नाही, फक्त स्वतःच्या शरीराचं ज्ञान. एका साध्या स्पर्शाने आपल्या शरीर फाईट ऑर फ्लाईट म्हणजे
लढा किंवा पळा या स्थितीतून
हो, त्या तणावपूर्ण स्थितीतून रेस्ट अँड रिपेअर म्हणजे विश्रांती आणि दुरुस्ती या स्थितीत जातं. ही तर एक प्रकारची सेल्फ हीलिंग प्रक्रियाच झाली.
अगदी बरोबर. शरीराला बाहेरून काहीही देण्याची गरज नाही, फक्त आतली लय जागृत करायची आहे. हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी कोणत्याही आधुनिक प्रयोगशाळेविना हे ज्ञान अनुभवातून मिळवलं होतं.
शरीर हीच प्रयोगशाळा.
हो, आणि श्वास हे त्या प्रयोगशाळेतील उपकरण.
हे सगळं ऐकून खूपच छान वाटतंय, पण प्रश्न हा आहे की या धावपळीच्या जीवनात या केंद्राशी पुन्हा संपर्क कसा साधायचा? कारण आपलं लक्ष तर नेहमी बाहेरच्या गोष्टींवर असतं.
बरोबर आहे.
यावर आपल्या श्रोत्यांमध्ये काही सोपे उपाय सापडले आहेत का?
हो, नक्कीच. आणि ते उपाय खूप सोपे आणि दैनंदिन जीवनात सहज करता येण्यासारखे आहेत. पहिली आणि सर्वात मूलभूत पद्धत आहे श्वासाची लय बदलणे.
श्वासाची लय?
हो, आपण सहसा छातीतून उथळ श्वास घेतो, ज्यामुळे ऊर्जा शरीरात वरच्यावरच राहते. त्याऐवजी पोटापासून खोल श्वास घ्यायला हवा.
अच्छा, म्हणजे बेली ब्रीथिंग.
अगदी. एक हात पोटावर ठेवून श्वास आत घेताना पोट फुगतंय आणि श्वास बाहेर सोडताना ते आत जातंय हे अनुभवू शकता. यामुळे प्राण किंवा जीवनशक्ती थेट नाभीपर्यंत पोहोचते.
आणि दुसरी पद्धत तेलाच्या वापराबद्दल आहे, ज्यावर आपण नुकतीच चर्चा केली. रात्री झोपण्यापूर्वी नाभीमध्ये तीळ किंवा नारळाच्या तेलाचे 2 थेंब टाकणे.
बरोबर. आणि हे फक्त त्वचेची काळजी घेणं नाही, तर मज्जासंस्थेला स्थिरता आणि उबदारपणा देणारा एक न्यूरो मेसेज आहे.
एक न्यूरो मेसेज?
हो, यामुळे पॅरासिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम म्हणजे शरीराला शांत करणारी प्रणाली सक्रिय होते. हृदयाची गती आणि रक्तदाब संतुलित होतो आणि झोप गाढ लागते.
आणि तिसरी, जी मला सर्वात जास्त आकर्षक वाटली, ती आहे अग्नी साधना. हे 7 मिनिटांचे एक विशेष ध्यान आहे. एका स्रोतात असं म्हटलं आहे की प्रत्येक मानवाच्या आत एक सूक्ष्म सूर्य असतो.
हो, जो नाभीमध्ये स्थित आहे.
आणि ही साधना त्या सूर्याला जागवते.
ही प्रक्रिया नेमकी कशी काम करते?
ही प्रक्रिया अत्यंत सोपी पण खूप प्रभावी आहे. मी स्वतः हे करून पाहिलं आहे आणि सुरुवातीला मला वाटलं की ही फक्त एक कल्पना आहे.
हो ना?
पण काही दिवसांनी, विशेषतः थंडीच्या दिवसांत, मला खरंच जाणवलं की शरीरात एक वेगळीच ऊर्जा आणि उबदारपणा टिकून राहतो.
अच्छा.
ही प्रक्रिया अशी आहे की सकाळी सूर्योदयापूर्वी शांत ठिकाणी पाठीचा कणा ताठ ठेवून बसावं. डोळे बंद करून आपलं सगळं लक्ष नाभीवर केंद्रित करावं.
ठीक आहे.
आता प्रत्येक श्वासाबरोबर नाभीमध्ये एक सोनेरी ज्योत प्रज्वलित होत आहे अशी कल्पना करायची आणि श्वास सोडताना ती ज्योत अधिक तेजस्वी आणि स्थिर होत आहे.
फक्त एवढंच?
केवळ 7 मिनिटांत याचा परिणाम जाणवतो.
हो.
फक्त 7 मिनिटात शरीरात एक उबदारपणा जाणू लागतो आणि ही केवळ भावना नाही, इथेच विज्ञान आणि अध्यात्म एकत्र येतात. या प्रक्रियेला विज्ञान थर्मोजेनेसिस मेडिटेशन म्हणतं.
Thermogenesis meditation.
हो, संशोधनातून असं दिसून आलं आहे की या ध्यानादरम्यान शरीराचं तापमान 1.5 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढू शकतं.
खरंच?
हो, यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, चयापचय क्रिया वाढते आणि प्रतिकारशक्ती मजबूत होते. हे केवळ जैविक बदल नाहीत, तर हे एक आध्यात्मिक पुनरुज्जीवन आहे. जेव्हा ही ज्योत जागृत होते, तेव्हा आळस, भ्रम आणि भीती जळून भस्म होतात.
आता या ऊर्जेच्या प्रवासाबद्दल बोलूया, कारण स्रोत सांगतात की ही ऊर्जा फक्त नाभीपुरती मर्यादित राहत नाही. जेव्हा नाभीतील अग्नी वर हृदयापर्यंत पोहोचतो, तेव्हा तो प्रेम आणि करुणेत बदलतो. हा विचारच किती सुंदर आहे.
आहे.
त्यात एक वाक्य आहे, अग्नीशिवाय प्रेम दुर्बळ असतं आणि प्रेमाशिवाय अग्नी विनाशकारी असतो. थांबा, हा विचार खूप खोल आहे.
हो, याचा अर्थ समजून घेऊया. अग्नीशिवाय प्रेम दुर्बळ असतं, म्हणजे केवळ भावना असून चालत नाही.
त्यामागे शक्ती लागते.
बरोबर. एक ऊर्जा, एक निश्चय लागतो, नाहीतर ते प्रेम केवळ एक हळवी भावना बनून राहतं. आणि प्रेमाशिवाय अग्नी विनाशकारी असतो म्हणजे ती ऊर्जा, ती महत्वाकांक्षा जर योग्य दिशेने करुणेने वापरली नाही, तर ती विध्वंसक ठरू शकते.
अहंकार आणि द्वेष निर्माण करू शकते.
अगदी.
आणि या संतुलनाला विज्ञान काही नाव देतं का?
हो, या संतुलनाला विज्ञान हार्ट ब्रेन कोहेरन्स असं म्हणतं. जेव्हा नाभी म्हणजे गट ब्रेन आणि हृदयाच्या लहरी एकाच लयीत येतात, तेव्हा शरीराचं चुंबकीय क्षेत्र अनेक पटींनी वाढतं आणि संतुलित होतं.
अच्छा.
एका संशोधनानुसार अशा स्थितीत व्यक्तीचं हृदय सामान्य स्थितीपेक्षा 5000 पट अधिक चुंबकीय शक्ती उत्सर्जित करतं.
5000 पट.
हो, म्हणूनच काही लोकांच्या उपस्थितीत आपल्याला आपोआप शांत आणि सुरक्षित वाटतं. त्यांच्या ऊर्जेचा प्रवाह संतुलित असतो.
तर या प्रवासाचा शेवटचा टप्पा कोणता?
ही ऊर्जा हृदयाच्याही पुढे जाते का?
हो, जाते. जेव्हा हीच ऊर्जा सहस्रार चक्रापर्यंत म्हणजे डोक्याच्या शीर्षस्थानी पोहोचते, तेव्हा हा अग्नी ज्ञानाच्या ज्योतीत रूपांतरित होतो. व्यक्ती साक्षी बनतो.
साक्षी म्हणजे तो घटनांचा साक्षीदार होतो, पण त्यात अडकत नाही.
बरोबर. तो प्रवाहित होतो. तो सुखात उन्मत्त होत नाही आणि दुःखात खचून जात नाही.
आणि विज्ञानाच्या भाषेत या अवस्थेचं काही स्पष्टीकरण आहे?
नक्कीच. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर या अवस्थेत गामा ब्रेन वेव्ह सक्रिय होतात. सोप्या भाषेत सांगायचं तर मेंदू सुपर क्लिअर मोडमध्ये जातो.
Super clear mode.
हो. ही ती अवस्था आहे जिथे महान शास्त्रज्ञांना अचानक एखादा शोध लागतो किंवा कलाकारांना नवीन कल्पना सुचते. हे केवळ शांत होणं नाही, तर ती एक उच्च दर्जाची जागरूकता आहे, जिथे व्यक्ती वर्तमानात पूर्णपणे उपस्थित असते. इथे प्राचीन साधना आणि आधुनिक विज्ञान एकाच निष्कर्षावर पोचताना दिसतात.
तर या सगळ्याचा अर्थ काय? नाभी जागरण म्हणजे कोणतीही गूढ किंवा क्लिष्ट प्रक्रिया नाहीये. ही स्वतःच्या शरीरासोबत मैत्री करण्याची आणि दैनंदिन जीवनात जागरूकता आणण्याची एक कला आहे, की नाही?
अगदी.
जेवण करताना, चालताना किंवा बोलताना आपल्या केंद्राशी म्हणजे नाभीशी जोडलेले राहणे हाच खरा सराव आहे. हे शरीरच सर्वात मोठं मंदिर आहे आणि नाभी त्याची घंटा आहे. तिला वाजवत राहिलं पाहिजे.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न श्रोत्यांसाठी सोडून जाऊया. आपल्या स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे जेव्हा एखाद्या व्यक्तीची नाभी म्हणजे ऊर्जेचे मूळ आणि हृदय म्हणजे भावनांचे केंद्र एकाच लयीत काम करू लागतात,
तेव्हा त्याचा परिणाम केवळ शारीरिक आणि मानसिक आरोग्यापुरता मर्यादित राहतो?
की त्या व्यक्तीचे कर्म, निर्णय आणि अगदी नशिबाची दिशा देखील बदलते. ही आंतरिक ऊर्जा आपल्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करू शकते का? हा एक महत्वाचा प्रश्न आहे ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
मित्रांनो, नाभी जागरण हे कोणतीही कठीण प्रक्रिया नसून ती आपल्या स्वतःच्या शरीराशी मैत्री करण्याची एक सुंदर कला आहे. लक्षात ठेवा, तुमची नाभी हे तुमच्या शरीरातील एक सूक्ष्म सूर्य आहे. जेव्हा ही ज्योत प्रज्वलित होते तेव्हा आलस्य, भीती आणि गोंधळ आपोआप भस्म होतात. दररोज रात्री नाभीला 2 थेंब तेल लावण्याचा किंवा सकाळी नाभीवर लक्ष केंद्रित करण्याचा छोटासा सराव तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. तुमची नाभी हे तुमच्या शरीराचे पॉवर हाऊस आहे. ज्याप्रमाणे धरणात पाणी अडवून त्यातून वीज निर्मिती केली जाते, तसेच या ऊर्जेला साठवून तुम्ही स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवू शकता. जर आजच्या या प्रवासाने तुमच्या मनात थोडी जरी जाणीव जागृत केली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी माझी नाभी ऊर्जा अनुभवली आहे. तुमच्या एका कमेंटमुळे इतरांनाही ही प्रेरणा मिळू शकते. अशाच प्रकारे विज्ञानाची जोड असलेल्या प्राचीन आणि आध्यात्मिक रहस्यांना सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी Naval Shinde या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुमची एक कृती कोणाचे तरी आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या आतील ज्योतीला सुरक्षित ठेवा आणि आनंदी राहा. धन्यवाद.